सार भात सर्व काही झालेलं आहे. फक्त गरम गरम मस्त कांदा भजी, बटाटा भजी बनवायची बाकी आहे. साबुदाणा पळी पापड. यामध्ये जिरे टाकले का? चला, मी माहेरी आली आता. जेवण चालू आहे एवढ्या उशिरा. अंशू, अंशू बोलत नाही. सगळे म्हणते अंशू बोलत नाही. हाय हाय कर, हाय कर ना.
हाय कर.
वेडी झाली आता, वेड्यासारखी करते. काय मग?
काही नाही, इतक्या चकल्या करून आलोय, आता जेवण करतोय.
बघितलं ना, दोन नाही, 2:15. हा, एवढा उशिरा. आम्ही पण आत्ताच खाऊन आलो.
पापड बघ तळल्यावर कसा होतो.
हा, छान झालाय मस्त. मी आता आहे ना घरी आली आहे. आईच्या घरी गेली होती. एक कस्टमर होते, तर त्यांना आहे ना घर माहीत नव्हतं, म्हणून मग त्यांना तिथे दाखवून दिलं. पापड, चकली, वेपर्स घ्यायचे होते त्यांना आणि कुरडई पण घ्यायची होती. आता मी घरी आली आहे, दुपारची वेळ आहे, तर मला रेसिपी बनवायची आहे. आणि आता तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, 13 तारखेला होळीचा सण येतोय. होळीला सगळीकडे पुरणपोळीच केली जाते आणि मी पण करते. तर आज मी ना रेसिपी करते पुरणपोळीची, एकदम सोप्या पद्धतीमध्ये पुरणपोळी तुम्ही पण करा. तर चला, हरभरा डाळ काढून घेतली, हरभरा डाळीचीच करते, अर्धा किलो डाळीची. तर रेसिपी तुम्हाला येईल रेसिपी किचन चॅनलवरती, तेव्हा बघा. आता डाळ आहे ना मी कुकरमध्ये शिजवून घेते. गुळ बारीक करते मी, गुळाची पुरणपोळी करायची आहे. आणि यामध्ये ना थोडासा मैदा भिजवला आहे. कुकरमध्ये इकडे डाळ शिजत टाकलेली आहे. 3-4 शिट्ट्या करून घेते कुकरच्या. नळ बंद करा ना, आवाज येतोय. मशीन चालू आहे का? भरलं ना मशीन? करा बंद. 3 शिट्ट्या केल्या मी डाळीच्या आणि मस्त डाळ आहे ना इथे शिजलेली आहे. हे बघा, 3 शिट्ट्यामध्येच मस्त शिजली. घरगुती डाळ होती ना, संध्याने मला दिलेली. आणि थोडंसं गरम पाणी टाकलं मी, कारण आम्हाला आहे ना सार बनवायचा आहे ह्या पाण्याचा. तर शिजवताना कमी पाणी टाकलं मी, पण थोडंसं आहे ना आता गरम पाणी टाकून उकळी येऊ देते आणि नंतर हे सर्व काही पाणी काढून घेते गाळून. मस्त इथे डाळ आता मी ना मॅश करून घेते आधी. अशी डाळ मॅश केल्यामुळे ना पटकन होतं पुरण बारीक, चाळताना खूप जास्त तकलीफ होत नाही. आता यामध्ये ना गूळ घालायचा आहे, तर शेगडीवर ठेवते कुकर.
गुळ टाकला मी यामध्ये सर्व. अर्धा किलो डाळ घेतली होती मी, तर त्यासाठी ना 300 ग्रॅम गुळ घातलाय. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही 400 घालू शकता, पण मी मिडियम ठेवलंय, कारण यासोबत आहे ना केळीचं शिकरण, रामफळाचं शिकरण पण तुम्ही करू शकता किंवा नुसतं दुधासोबत पण खाऊ शकता. मी आता जाणार आहे मार्केटमध्ये रामफळ बघायला. आणि तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही फक्त तिघं घरामध्ये आणि एवढी सर्व डाळ टाकली आहे 500 ग्रॅम, म्हणजे अर्धा किलो खूप जास्त झाली आम्हाला तिघांना, तर असं नाही आहे. मी तर एखादी पोळी खाते, पण मिस्टर राहुल त्यांना जास्त पुरणपोळी आवडत नाही. आणि मी पुरण केल्यानंतर आहे ना इथे थोड्याशा पोळ्या करणार आहे, तर मी डाळ जास्त टाकली. आणि हे बघा मैदा थोडाच भिजवलाय, मैद्याच्या करते, गव्हाच्या नाही करत आहे, कारण गव्हाच्या मी याआधी टाकलेल्या आहे रेसिपी. तर म्हटलं चला आज मैद्याची पण खूप छान लागते पुरणपोळी, फक्त ती गरम गरम खावी लागते. तर मी ना बाकीचं पुरण आईच्या घरी नेणार आहे, तिकडे जाऊन आम्ही गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या करू. आणि सारासाठी जे पाणी काढलेलं आहे ना इकडे पातेल्यात ठेवलेलं आहे ते, तर तिकडे सार आई बोलली की इकडेच आपण स्वयंपाक करू. इकडे पण मी त्यांना बोलवलं असतं सर्वांना, पण विषय असा आहे की त्यांना येता नाही येते कोणालाच, कारण सर्व काही पॅकिंग वगैरे काम घरामध्ये चालू असतं आणि मुलं राहतात. तर मग आई बोलली इकडे चाल तू, आपण इकडेच करू. मग तुम्ही आजचा व्हिडिओ नक्की बघा, छान असणार आहे, सर्व दिसतील तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये. हे गूळ टाकल्यानंतर थोडंसं पातळ होतं, पण थोडंसं मीडियम फ्लेमवरती ना आपण शिजवायचं, थोडंसं घट्टसर करायचं, म्हणजे ना पुरणपोळी छान मस्त होते.
आता होळीचा सण येतोय 2 दिवसावर आणि बरेच जण सणाला पुरणपोळी करतात, काहींना जमत नाही. तर एकदम सोप्या पद्धतीमध्ये आज मी तुम्हाला दाखवते. तुम्ही जर गुळाचं पुरण करणार असाल तर पुरण थोडंसं घट्टसर शिजवून घ्यायचं. थोडं जरी सैल असलं ना तर मग एखाद्या कापडामध्ये टाकून पिळून घ्यायचं, म्हणजे पाणी काढून टाकायचं जास्तीचं. घट्ट पुरणाची पोळी ना फुटत नाही भाजताना किंवा लाटताना. आता अशा प्रकारे मी ना याचा हुंडा बनवलेला आहे पुरणपोळीचा. मैदा वापरला आहे आज मी, कारण बऱ्याच जणांना आहे ना गव्हाच्या पिठाची पुरणपोळी शक्यतो पटकन जमत नाही, म्हणून मी आज तुम्हाला आहे ना मैद्याची बनवून दाखवते. तर ही पुरणपोळी पण खायला एकच नंबर लागते, फक्त ती आहे ना अशी गरम गरम करून लगेच खायची असते. आणि हे बघा लाटताना अजिबातही कुठेही फुटलेली नाही आहे. जरी मी थोडंसं पीठ जास्त वापरलं आहे पण ते नंतर एखाद्या कापडाने झटकून घ्यायचं, म्हणजे पोळी ना पोळपाटला चिटकत पण नाही आणि एकदम पटकन लाटली जाते. तर इथं मी ना चपातीपेक्षाही ही पोळी ना खूप पातळ लाटून घेतलेली आहे. आणि हे बघा मी पटापट उचलते, दोन्ही हातावर टाकते तरी ती अजिबात तुटलेली नाही, फुटलेली नाही. आणि इथे मी लोखंडीच तवा घेतलेला आहे, जो मी रोज चपाती भाजण्यासाठी वापरते. लोखंडी तव्याला मी आधी थोडंसं तेल लावून घेतलं आणि चपाती टाकल्यानंतर एकदा ती उचलून पुन्हा टाकायची अशा प्रकारे, आणि मग ती आपण उलटपालट करायची, म्हणजे ना खालून अजिबात चपाती किंवा पोळी ना चिटकत नाही तव्याला. तर हे बघा खूप छान मस्त इथे आपली पुरणपोळी ना टम्म फुगते आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये ही रेसिपी मी शेअर केलेली आहे तुम्हाला. तर बघा तुम्ही रेसिपी चॅनलवर तर मस्त तुपामध्ये ना अशी लथपथ भाजून घ्यायची.
मस्त इथे ना 5-6 पुरणपोळी मी करून घेतल्या आहे. थोड्याशाच करून घेतल्या मी, तर गरम गरम खायला छान वाटतात. आम्ही पुन्हा गरम करू खायच्या वेळेस. आता मी 5-6 केलेले आहे, बाकीचं पुरण तिकडे आईच्या घरी घेऊन जाणार आहे मी. आणि खूप भारी झालेलं आहे, हे बघा मस्त दिसतंय ना. बरेच जण पिठामध्ये पण हळद टाकतात, मी नाही टाकली. आणि डाळीमध्ये थोडीशी टाकली मी. घरची डाळ आहे ना थोडीशी उन्हात वाळवल्यानंतर भुरकट बनते, म्हणून ती जास्त पिवळ्या रंगामध्ये नाही दिसत आहे तुम्हाला. पण अशी पण ओरिजिनल रंगाची पुरणपोळी खायला मस्त वाटते. खूप जास्त हळद जर टाकली तर मग तिची चव पण थोडी बिघडते. तर चला आता मी थोडंसं फ्रेश होते आणि त्यानंतर मार्केटमध्ये जाते, कारण रामफळ बघायचे मिळतं की नाही मला. मिळालं तर चांगलंच आहे.
शाळेतून आलाय.
आत्ता आला का? हे बघा इथे चहा पार्टी चालू आहे. आरुषला चहा दे ग.
अंशूच आहे ना बिघडलंय थोडं.
बिघडलंय का बरं ग?
झोप येतो ना.
अंशू बिघडलंय तुझं? काय बिघडलं? काय बिघडलं बाळा? चहा खारी खाई, इतकी भारी मस्त खारी, मस्त इथे खारी आणलेली आहे. एवढी खारी, तिकडे पण खारी आहे. बापरे, इकडे चहा, इकडे पण चहा, जास्तीचा चहा ठेवला आहे.
दादाचे बंच लावेल सगळे.
आईचं काय चालू आहे?
पापड सुकवते. पापड,
उडदाचे पापड मस्त पैकी इथे रोज करताय. हाताने लाटलेले उडदाचे पापड, ते थोडे असे सुकवावे लागतात. मुगाची टाकले का तू? हा, हे बघा यामध्ये मुगाची डाळ पण मिक्स केली आहे. आधी नुसते उडदाचे बनवले ते, पण छान कलर आलाय, थोडासा पिवळसर दिसतोय ना. सध्या ऑर्डर चालूच आहे. नंबर काही दिला नाही तुम्हाला, कारण खूप लोड आलेला आहे त्यांचा कामाचा. त्यामुळे अर्चना बोलली की सध्या लगेच नका परत सांगू नंबर, नाही तर खूप कॉल येतात आणि तुम्हाला ऑर्डर लवकर भेटली नाही तर परत तुम्ही मग म्हणाल की खूप लेट होते. त्यामुळे अजून 8 दिवस थांबा. नवीन ताईंना घ्यायची असेल तर. जुन्या ताईंची ऑर्डर कंप्लीट होऊ राहिली आहे. संध्याकाळी थोडासा सुकला का मग तळू. तर चला माझा चहा आलेला आहे.
सध्या आता ह्या उन्हाळ्यापासून आहे ना आई अर्चना सर्व पदार्थ बनवत आहे. वाळवणीचे, उपवासाचे, उडदाचे पापड, सांडगे. खूप साऱ्या ताईंनी ना कमेंट पण केलेलं आहे की ताई खूप छान आहे, मस्त चकली पापड चवीला पण एक नंबर आहे. आणि बाहेर पण बाजारवरती इथे चकली बटाटा की सुकायला टाकलेला आहे. खूप जास्त ऑर्डर आहे ना, त्यामुळे सध्या आता नंबर देत नाही मी तुम्हाला, नंतर देईल. हे बघा अंशू शिवचं तोंड दाबते, मस्ती चालू आहे दोघांची. आणि मी मार्केटमध्ये आली मिस्टरांसोबत, कारण रामफळ घ्यायचं होतं, पण त्या ताईंकडे ना मोठे मोठे होते पण कच्चेच होते.
कच्चे रामफळ पण मार्केटमध्ये असतात विकायला, बरेच जण घेतात. 2-3 दिवस ठेवले ना गव्हामध्ये तर ते छान मस्त असे पिकतात 2-3 दिवसातच. तर एका ठिकाणी मला भेटले तर मग मी 1 किलो रामफळ घेऊन आली. आईचं अजून चालूच आहे काम पापड टाकायचं.
अरे वा, इकडं बघ ना, काय पडलं? सेंट मारला का पावडर लावली? खूप छान मस्त वास येतोय. हं? पावडर? सांग, मस्त बेल्ट पण लावला ग.
अर्चना, हे भांडे घरात नाही.
अंशू आता मस्त फ्रेश झालीये. काय खायला? रामफळ ना? अगं ते शिकरणाला आणलेलं आहे, शिकरण बनवायचंय. पुरणपोळी खायची ना तुला? आपण आता शिकरण बनवू ना. असंच खायचंय? बोल बोल, ठीक आहे ठीक आहे. अंशूला असंच खायचंय रामफळाचं शिकरण. आता आम्ही थोडा वेळाने ना पुरणपोळ्या करू, मस्त सर्व काही स्वयंपाक बनवू. पोळ्या मीच बनवणार आहे, अर्चना बाकीचं थोडंफार आवरते, बाहेरचं पसारा पापड वगैरे सर्व काही करताय ना ते. आणि मी एडिट करते व्हिडिओ पुरणपोळीचा थोडा वेळ. इथे दूध थोडंसं कोमट आहे, ते गार करायचं आहे. खोबरं भाजते जया, कांदे भाजले, साराचा मसाला तयार करायचा आहे. आणि ते मी शिकरण बनवते रामफळाचं. तुम्हाला शिकरण बघायचं आहे ना रामफळाचं? एकदा मी दाखवलं होतं. खोबरं हलव ना जळ, मी परत दाखवते आज तुम्हाला कसं करायचं. चमचा.
रामफळाचं शिकरण खूप भारी लागतं पुरणपोळीसोबत. बऱ्याच ताईंच्या मला कमेंट आलेल्या होत्या की ताई आम्हाला पुन्हा दाखवा शिकरण कसं बनवतात. तर हे फळ आणल्यानंतर पहिले धुवून घ्यायचं आणि आतील गर आहे ना सर्व काही असा चमच्याने काढून घ्यायचा आणि नंतर मग चमच्याने किंवा हाताने तुम्ही ना त्यातल्या बिया काढून घ्या सर्व काही. तर हे बघा अशा प्रकारे करायचं. यामध्ये ना थोडं थोडं दूध किंवा पाणी पण टाकायचं, म्हणजे पटकन बिया त्यातील बाजूला होतील. तर सर्व गर काढल्यानंतर आहे ना मी दुधात मिक्स केला. अर्चना पोळ्यांसाठी पीठ कणिक भिजवत होती आणि हे बघा मी दुधामध्ये गर टाकून मिक्स केलं. त्यानंतर जशी साखर पाहिजे ना तशी साखर यामध्ये टाकायची. तर जास्त घट्ट नाही केलं, पुरी करणार असाल तर घट्टसर ठेवा, पण पुरणपोळीसोबत आहे ना असंच ठेवा, खूप छान लागतं. तर हे बघा आता मी आहे ना मोठ्या मोठ्या पुरणपोळ्या करते. घरी मी रेसिपीसाठी छोट्या छोट्या बनवल्या होत्या, पण आता गव्हाच्या पिठाच्या बनवतोय आम्ही. पुरणपोळीसाठी गहू वापरताना आहे ना लोकवान, सीवर, शरबती, अजित 102 हे गहू आहे ना वापरा, म्हणजे त्याच्या पुरणपोळ्या छान होतात. पण गव्हाची कणिक आहे ना एखाद्या पातळ कपड्याने ना गाळून घ्या, म्हणजे चाळून घ्या, त्याची पुरणपोळी छान बनते, तुटत नाही.
मस्त अशी गुबगुबीत पुरणपोळी केली मी.
पहिलीच आहे पण छान झाली आहे. आता सर्व पोळ्या करून घेते. इकडे सार होतोय. अर्चना भात टाकणार आहे ना आता?
हा, भात टाकते ना.
अर्धा किलो पुरणपोळीमध्ये ना 20 ते 22 पुरणपोळ्या होतात, तरी मी मोठ्या मोठ्या केलेल्या आहे. सर्व पुरणपोळ्या ना मस्त झालेल्या आहे. इथे बाजूला चण्याचं पीठ काढलेलं आहे भजी करण्यासाठी. इकडे कुरडई पापड पण तळण्यासाठी काढून घेतलेले आहे आणि बटाटा वेपर्स करून घेतलेले. बटाटा भजी सर्वांनाच खूप आवडते. लसूण मिरचीची पेस्ट पण केली आणि कांदाही कापून घेतला.
माझ्या मसाल्याचा सार किती भारी तरी आलेली बघा.
एकदम घरच्यासारखी चव आणणारा हा सुवर्ण मसाला आता तुमच्यासाठी सुवर्ण संधी घेऊन आलेला आहे. ज्याही ताईंना मसाला बनवता येत नाही किंवा वेळ नाही त्यांनी आमच्याकडून ऑर्डर करा आणि हा मसाला 1 किलो, पाव किलो, अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये तुम्हाला मिळेल. याऐवजी पण आपल्याकडे अजून बरेचसे मसाले आहे. लाल तिखट, हळद पावडर, धना पावडर सर्व काही मिळेल तुम्हाला. कुरिअर फ्री असेल. ऑर्डर करण्यासाठी इथे स्क्रीनवरती नंबर दिसतोय, त्यावरती व्हॉट्सअपला मेसेज करा. मेसेज केल्याबरोबर तुम्हाला सर्व पदार्थांची लिस्ट आपोआप येईल.
तापलं का?
हो.
नागलीचे पापड तळते अर्चना.
काही भजी करणार आहे आज. आज तर सगळा स्वयंपाक ताईंनी केलेला आहे, आम्हाला आराम आहे आज.
सर्व नाही केला ग, सर्व नाही केला, नाही काही पण मी फक्त पुरणाच्या पोळ्या केल्या आहे
हा, मग पुरण सगळं रेडी करून आणलं होतं असं ना.
आणि जयाने सार केला, अर्चनाने भात केला आणि पापड तळती आता. अर्चनाने पीठ मळून दिलं पोळ्यांचं. आम्ही तिघींनी मिळून केलाय स्वयंपाक. सार भात सर्व काही झालेलं आहे. फक्त गरम गरम मस्त कांदा भजी, बटाटा भजी बनवायची बाकी आहे. एवढे बटाटे कापले.
हा, बटाट्याची भाजी
माझ्या भावाला बटाटा भजे खूप आवडतात.
भाऊ बटाट्यावानी झाला ना.
<laughs> बटाट्याचे कट्टे आणले का तू?
आणले आणले.
भेटले का बटाटे वेफर्सचे?
बटाटा पाहिला तरी आता मुंग्या येत्या मला.
<laughs>
काय?
मागच्या वर्षीचे.
अरे वा, अंशूचा अभ्यास स्टडी करते आपले अंशू. कशाच्या पुढं काय?
नाही मम्मी, ते मागच्या वर्षीचा कोड आहे.
या मागच्या वर्षीच्या आहे का?
नवीन आता करणार आहे.
एकदम बारीक सोर आहे ना, छान उठली मस्त.
हा.
आधी कुरडई तळायची ना ग.
आओ,
कुरडईला खरकट तेल चालतं का नंतर मग?
काय होतं आम्ही कुठे होतं काय?
आधी कुरडाई तळायच्या मग पापड. एकदम मस्त छान अशी कुरडई तळते अर्चना. यामध्ये लसूण हिरवी मिरची क्रश केली.
कुरडई लोणारवाडीच्या फेमस आहे.
लोणारवाडी.
लोणारवाडीच्या कुरडया फेमस आहे. मला पण माझ्या मम्मीकडूनच येतात, मी काय एवढं करत नाही घरी.
लोणारवाडीला माहेर आहे ना अर्चनाचं.
मस्त आहे.
महाराष्ट्रामध्ये सर्वात फेमस आहे ना पुरणपोळीचं जेवण. पुरणपोळीचं जेवण सर्वांनाच आवडतं आणि गावाकडे सर्वच जण पुरणपोळी खातात. त्यासोबत मस्त कांदा भजी, बटाटा भजी. तर मी पीठ तयार करून घेतलं. माझ्याच हातची सर्वांना भजी आवडतात तर मलाच करायला लावली आहे. तर आधी बटाटा भजी करून घेते मी. भजी करण्यासाठी आम्ही ना सम्राटचं बेसन पीठ वापरतो. त्यामध्ये ना सोडा टाकायचा आणि कांदा भजीला थोडासा सोडाखार टाकायचा. तर इथे कांद्याची पण भजी बनवली. पुढे सर्वजण हॉलमध्ये आता जेवायला बसलेले आहे. अर्चना खाली ना सर्वांसाठी ना ताटं बनवत होती आणि सर्व काही ताटांमध्ये वाढल्यानंतर मग तिने ना पुढे पण सर्वांना जेवायला वाढलं. तर आई पण बसलेली होती, तिलाही भूक लागलेली होती. तर मी तिला बोलली की तू पण जेवण कर, कारण सकाळपासून तिने काहीच खाल्लेलं नव्हतं आज.
आवडली का पोळी? छान आहे ना शिव? जेवा.
लय भजे काढले का तुम्ही?
हा ना, जास्तच झाले, जाऊ द्या. चला, स्वयंपाक झालाय, आता आम्ही जेवायला बसतो. आई बसलीये, अंशू बसलीये.
घर छोटं झालंय, धंदा मोठा झालाय.
हा ना. <laughs> जया बस चल. जयासाठी आज पुरण घातलंय मी. <laughs> लहान्या बहिणीला आवडतं.
काय देऊ आरू?
हा शिकरण खायचं होतं रामफळाचं, म्हणून तिच्यासाठी गावात गेले, रामफळ घेऊन आले.
ते शिकरण खाणार नसेल शिवचे पप्पा आहे ना माझ्या पाहून हसत असतील, कारण की शिवच्या पप्पांना जसं नॉनव्हेज आवडतं ना.
ऐक ना,
तुला सांगू का, एवढ्या फॅमिली इथे ना फक्त जयला ना आरशूला मनापासून पोळी खायची होती.
नाही नाही, मी ना त्या दिवशी माझ्या मम्मीला म्हटले, तू आहे ना मस्त माझ्या बड्डेला आहे ना पुरणपोळी कर, <laughs> मला पुरणपोळी आवडते.
आज केली आहे अर्चनाला पुरणपोळी खायची होती, जयाला खायची होती म्हणून.
पोळी नाही, सात भात मस्त. पप्पा, ते भेटल ना आपण ते इराजरच्या पेन्सिलचं
या सर्वजण जेवण करायला.
ताईंनी मस्त पुरणपोळी बनवून आणली आम्हाला सगळ्यांना आज.
बॉक्स घेतलं होतं तिथं भेटल.
आता आम्ही सर्वजण जेवण करायला बसलेलो आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.